महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
माझं नाव रवी देवराव बनकर. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी दोन हजार तेवीसमध्ये संबंधित अ, जिल्हा परिषद अ, चे C O C E O Vikas Meena, अ, कार्यकारी अभियंता अ, वीरगावकर, अ, विद्युत अभियंता जे आहेत अ, राहुल केलो आणि अ, यांत्रिकी विभागाचे हे म, राहुल भालेराव यांच्या बाबतीत अ, यांच्या अनियमित व गैरव्यवहाराबद्दल वारंवार तक्रारी करून अ, विभागीय आयुक्त कार्यालय ते अ, आझाद मैदान या ठिकाणी उपोषण केल्यानंतरही आजपर्यंत यांनी जे आहे अनियमित गैरव्यवहाराचा व बोगस बिलाचा यांनी आजपर्यंत अहवाल जो म- मला बोगस दिला, त्या विरोधात मी यांच्या विरोधात कोर्टात न्याय मागण्यासाठी अ, गेलेलो आहे. अ, मॅ- माझं अ, जे अ, मॅ- तक्रारीचं मॅटर आहे ते अ, जी आहे किंवा न्यायालयात पेंटिंग आहे, तरीही त्या संदर्भामध्ये जी आहे की जो पठाण टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे तो नियमित जो यांना अ, शासकीय वा- लोकच्या अधिकाऱ्यांना वाहन पुरवतो, त्या त्या व्यक्तीच्या विरोधात माननीय बलांडे साहेबांनी सुद्धा तक्रारी तक्रार देऊन त्याला काळ्या यादीत टाका. आमची ही तक्रार आहे की हा जो आहे लॉगबुक, टूर डायरी आणि तो ते राहुल भालेराव हे अनियमित आणि त्यामध्ये बोगस बिलं काढून गैरव्यवहार करतात. या संबंधित मी परत एकदा तक्रार दिलेली असून त्यांना सांगितलेलं आहे की बाबा या या व्यक्तीला तुम्ही त्या टेंडरिंगमध्ये सहभाग देऊ नका. तरीही काही अ, टेंडरिंगला यांत्रिकीचे जे राहुल भालेराव आहेत व वरिष्ठ अधिकारी आहेत हे आर्थिक व्यवहार करून अ, त्या व्यक्तीला परत एकदा जी आहे त्या- की गाड्या पुरवण्यासाठी जी आहे त्या टूर्स अँड ट्रॅव्हलचा सहभाग हे देत आहेत. पण माझी ही कळकळीची विनंती आहे की अ, विकास मीना साहेबांना की परत एकदा जी आहे की तेच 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 जी गैरव्यवहाराचे प्रकरण तुम्ही चव्हाट्यावर आणू नका, अन्यथा आणि मग अ, आम्ही तर कोर्टात गेलेलोच आहे आणि आम्हाला एक तुमच्याकडे न्याय मिळत नसला तरी कोर्टच आमचं मायबाप आहे.
बोगस अहवाल म्हणजे नेमकं काय अहवाल दिला?
अ, बोगस अहवाल त्यांनी या पद्धतीचा दिला की जे व्यक्तींना ज्या व्यक्तींना अ, जी आहे ती त्या ती जी कमिटी त्रिस्थ समिती बसवली होती, संबंधित व्यक्ती जी अ, चौकशी समितीमध्ये जे असतो त्याला त्या त्या संदर्भामध्ये आणि त्या विषयाचं जे आहे त्याला ते माहिती असली पाहिजे आणि तो परिपूर्ण असला पाहिजे. आणि त्या त्या पद्धतीने ते न देता त्यांनी आपलं त्यांच्या अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करून अ, हा मला अहवाल दिला होता. त्यामध्ये जी आहे की जे अ, चंद्रकांत गायकी आहेत, डिप्टी इंजिनियर वैजापूर, हे आ- यांच्या बाबतीत पण अहवाल असा दिला की त्यांनी त्यांना जे लेखा विभागाचे जे रामप्रसाद सोळुंके व जायब आहेत हे काही अ, अर्थतज्ज्ञ नाही आहेत, डॉक्टर नाही आहेत, अ, यांनी त्याची तपासणी केलेली आहे आणि त्या पद्धतीचा मला बोगस अहवाल दिला आहे आणि अ, अनियमित अहवाल त्यांनी दिलेला आहे, म्हणून मी कोर्टामध्ये गेलेलो आहे.